इटकरे गावातील सन एकोणीसशे ब्याण्णव एस एस सी बॅचच्या युवकांनी आज मंगळवार दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी गावातील गंजीखाना व वैकुंठ भूमी येथे वृक्ष लागवड गट विकास अधिकारी पंचायत समिती वाळवा माननीय श्री आबासाहेब पवार व गट शिक्षण अधिकारी श्री अजिंक्य कुंभार यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. त्यांनी वृक्ष लागवडीचे फायदे, पर्यावरण आणि सौर ऊर्जा याबाबत माहिती दिली. तसेच हायस्कूल व जिल्हा परिषद शाळा इटकरे येथे भेट दिली. शालेय कामकाजाचा आढावा घेत इयत्ता सातवीच्या मुलांना चला सावली पेरू या विषयावरती मार्गदर्शन केले. तसेच जिल्हा परिषद शाळा व हायस्कूल या ठिकाणी गावातील लोकांचा खूप चांगला सहभाग असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी सरपंच श्री संपत कांबळे, उपसरपंच श्री धीरज पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री जितेंद्र करवते, तसेच एस एस सी बॅच एकोणीसशे ब्याण्णवचे विद्यार्थी राजाराम गावडे, धनाजी यादव, सुभाष पाटील, विलास सुतार, दिलीप पवार, विजय पवार, प्रभाकर कांबळे, मधुकर सुतार, संपत पाटील उपस्थित होते. आभार श्री मधुकर सुतार यांनी मानले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.